कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
फिनोलेक्सनं आणलं पाणी,
शेत पिकली सोन्यावाणी.
थेंब थेंब वाचवा मंत्र.
फिनोलेक्सचं वापरा तंत्र.
फिनोलेक्स ठिबक,
नाव आहे विश्वासाचं,
लाखो शेतकऱ्यांच्या भरवशाचं,
वचन आहे दर्जाचं.
उजळेल देण मातीच.
फिनोलेक्स ठिबक. आहा, थेंब पोचला मुळापाशी.
धनधान्याच्या पिकल्या राशी. फिनोलेक्स ठिबक.
बबलू भगवान मडव हा मूळ कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग येथील घोडगे जांभवडे येथील असून तो मुंबईहून दरवर्षी होळीच्या सणासाठी गावाला येतो. कनेडी येथील बाजारपेठेत गोमू नृत्य करतानाचा त्याचा हा नृत्याविष्कार सर्वांना चांगलाच आवडला आहे.
चैताचे महिन्या आई तुझं देऊल साजतै फुलाले डोंगरान ग, फुलाले डोंगरान. पालखीला नाचून गुलाल उरवून चैताचे महिन्यान ग, चैताचे महिन्यान ग. आई तुझं देऊल साजतै फुलाले डोंगरान ग, फुलाले डोंगरान. पायरी एक एक चढताना आई नाव तुझं ओठान, नाही सुख मला कनाची, भरलंय रूप तुझं डोल्यान. पायरी एक एक चढताना आई नाव तुझं ओठान, नाही सुख मला कनाची, भरलंय रूप तुझं डोल्यान. आयलो पायाशी आई तुझे हे मना पदरान ग, हे मना पदरान. पालखीला नाचून गुलाल उरवून चैताचे महिन्यान ग, चैताचे महिन्यान.
नृत्यविष्कारापुढे बॉलिवूडच्या अभिनेत्री देखील तिच्या पुढे फिक्या पडतात असं म्हटलं जात आहे. सध्या सर्वत्र बबलूचा गोमू डान्स व्हायरल होत आहे. पुन्हा पाहूया अनोखा गोमू डान्स.
ताचे महिन्या आई तुझं देऊल साजतई गुलाले डोंगरान ग, गुलाले डोंगरान. पालखीला नाचून गुलाल उरवून चैताचे महिन्यान ग, चैताचे महिन्यान ग. आई तुझं देऊल साजतई गुलाले डोंगरान ग, गुलाले डोंगरान. पायरी एक एक चढताना आई नाव तुझं ओठान, नाही सुख मला कनाची, भरलंय रूप तुझं डोल्यान. पायरी एक एक चढताना आई नाव तुझं ओठान, नाही सुख मला कनाची, भरलंय रूप तुझं डोल्यान. आयलो पायाशी आई तुझे हे मना पदरान ग, हे मना पदरान. पालखीला नाचून गुलाल उरवून चैताचे महिन्यान ग, चैताचे महिन्यान.
दरम्यान रत्नागिरी शहरातील किल्ला भागातील मुलांना शिमगोत्सव निमित्ताने घरोघरी जाऊन खेळे सादर केले, ते सर्वांनाच आवडले.
चांदणा चांदण झालीला, चांदणा चांदण झालीला, एक वीरे पाहत होते एक वीरे पाहत होते. चांदणा चांदण झालीला, चांदणा चांदण झालीला, एक वीरे पाहत होते, एक वीरे पाहत होते. चांदणा चांदण झालीला, चांदणा चांदण झालीला, पाहत होते, पाहत होते. चांदणा चांदण झालीला, चांदणा चांदण झालीला, एक वीरे पाहत होते, एक वीरे
दरम्यान कोकण आणि विशेष रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अनेक तालुक्यात शिमगोत्सवामध्ये आजही आगळी वेगळी परंपरा पाहायला मिळते आणि त्यामध्ये सर्वात जास्त आकर्षण असते ते म्हणजे नमन खेळे आणि गोमूचा डान्सचे.
चांदणा चांदण झाली रा, चांदणा चांदण झाली रा, एक वेळेची पहाट होते वा, एक वेळेची पहाट होते वा. चांदणा चांदण झाली रा, चांदणा चांदण झाली रा, एक वेळेची पहाट होते वा, एक वेळेची पहाट होते वा. चांदणा चांदण झाली रा, चांदणा चांदण झाली रा, एक वेळेची पहाट होते वा, एक वेळेची पहाट होते वा. चांदणा चांदण झाली रा, चांदणा चांदण झाली रा, एक वेळेची पहाट होते वा, एक वेळेची पहाट होते वा. पुण्याच्या सोनारा बोलवा ग, आईला नथनी बनवा ग. पुण्याच्या सोनारा बोलवा ग, आईला नथनी बनवा ग. पुण्याच्या सोनारा बोलवा ग, आईला नथनी बनवा ग. पुण्याचा सोनार बोलवा ग, आईला नथनी घडवा ग. हळदीनं कुंकवाचं घेऊन जा, हळदीनं कुंकवाचं घेऊन जा, पाहत होते वा, पाहत होते वा. चांदणा चांदण झाली रा, चांदणा चांदण झाली रा, एक वेळेची पहाट होते वा, एक वेळेची पहाट होते वा.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.